नमस्कार, nitya sadhana YouTube चॅनलवर मी Nareshkhoche आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, हिंदू धर्मात गंगाजलाला विशेष महत्त्व आहे. प्राचीन काळापासून आपल्या देशात गंगा नदीला माता मानले जाते, तसेच तिचे पाणी अमृत म्हणून समजले जाते. गंगा मातेला मोक्षदाता सुद्धा म्हणतात. त्यामुळे मृत्यूनंतर मृत व्यक्तीच्या तोंडात गंगाजल टाकण्याची परंपरा आहे. गंगा मातेचे पाणी इतके शुद्ध आहे की ते कधीही सडत नाही किंवा त्यात हानिकारक जीवाणू टिकू शकत नाही. या कारणास्तवही गंगाजल अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. मान्यतेनुसार गंगा मातेच्या पाण्यात स्नान केल्याने व्यक्तीचे सर्व पापे धुवून शुद्ध होतात. या कारणास्तव गंगा नदीत स्नान करण्याचे विशेष महत्त्व मानले जाते. अनेक सणांच्या दिवशी लाखो भाविक गंगा नदीत स्नान करण्यासाठी येतात. पूजेतही पवित्र गंगाजल वापरले जाते. जवळजवळ सर्वच हिंदू लोक गंगाजल आपल्या घरात किंवा देवघरात ठेवतात, परंतु गंगाजल ठेवण्याचे काही नियम आहेत, तरच गंगाजल घरात ठेवल्यास त्याचा फायदा होतो. मित्रो, बहुतेक लोक प्लॅस्टिकच्या बाटलीत किंवा डब्यात गंगाजल घेऊन घरी येतात आणि ते अशा प्रकारे घरात ठेवतात, जे अत्यंत चुकीचे मानले जाते. गंगेचे पाणी अतिशय पवित्र आहे, त्यामुळे ते ठेवण्याचे पात्रही शुद्ध असावे. चांदी, तांबे, पितळ किंवा मातीच्या भांड्यात गंगाजल ठेवणे योग्य मानले जाते. मित्रो, मान्यतेनुसार गंगाजल स्वच्छ आणि गडद ठिकाणी ठेवावे. गंगाजल ठेवण्यासाठी फक्त गडद आणि स्वच्छ जागा शुभ मानली जाते. गंगाजल सूर्यप्रकाशाच्या ठिकाणी किंवा उघड्यावर ठेवू नये. गंगाजल स्वयंपाकघर किंवा स्नानगृहाजवळही ठेवू नये. मित्रो, गंगाजल पूजास्थानाजवळ ठेवणे शुभ मानले जाते. गंगाजल कुठेही ठेवा, त्या ठिकाणच्या स्वच्छतेची विशेष काळजी घ्या. गंगेचे पाणी ज्या ठिकाणी ठेवले जाते ती जागा पूर्णपणे शुद्ध असावी. ज्या खोलीत गंगाजल ठेवले असेल तर चुकूनही तेथे मांसाहार किंवा मद्यसेवन करू नये. तर मित्र, ही होती घरात गंगाजल ठेवत असाल तर कोणत्या गोष्टीचे नियम पाळले पाहिजे याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या nityasadhana YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.